काही फालतू लोकांनी, फेक I डीवाल्यांनी तर मला भावपूर्ण श्रद्धांजलीच वाहिली. श्रद्धांजली वाहिल्याच्या नंतर मला मानसिक शारीरिक त्रास झाला. पोलिसांनी आज पाच दिवस झाले सायबर कटी केस आलेली आहे. तर माझं एकच म्हणणं आहे, त्या आरोपींना, फेक I डीवाल्यांना लवकरात लवकर कायद्याने शिक्षा झालीच पाहिजे. माझ्याशी लढायचे, माझ्या विचारांशी लढायचे, विचारांना लढा, पण तुम्ही माझ्या शरीरावर बोलताय, माझ्या कुटुंबाला त्रास देताय, हे अन्यथा मी खपवून घेणार नाही आणि त्यामुळे मी हतबल झालेलो आहे. हे यूट्यूबवाले फ्यूट्यूबवाले ते कमवत आहे, Social Media चं साधन आहे, कमव ना, पण दुसऱ्याच्या जीवावर कशाला कमवत आहे, दुसऱ्याची बदनामी करून का कमवत आहे? नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा Chota Pudhari GhanshyamDarode. काय होतंय, मध्यंतरी मला ट्रोलिंग वगैरे खूप चालू होतं आणि मी त्याचा विचार पण करत नाही. पण काय होतंय मित्रांनो, त्यांना असं वाटतंय की मी बोलत नाही, मी गुन्हा दाखल करत नाही, घनश्याम बोलतो तेवढंच खरं आहे का, म्हणजे या अशा पद्धतीने काही फालतू लोकांनी, फेक I डीवाल्यांनी तर मला भावपूर्ण श्रद्धांजलीच वाहिली. श्रद्धांजली वाहिल्याच्या नंतर मला मानसिक शारीरिक त्रास झाला आणि मग मी म्हणलं यांना आता सुट्टी द्यायची नाही. श्रद्धांजली वाहिल्याच्या नंतर पोलीस स्टेशनला मी कारवाई केलेली आहे आणि पोलिसांनी आज पाच दिवस झाले सायबर कटी केस आलेली आहे. तर माझं एकच म्हणणं आहे, त्या आरोपींना, फेक I डीवाल्यांना लवकरात लवकर कायद्याने शिक्षा झालीच पाहिजे. कारण माझा बर्थडे असेल, माझे सॉन्ग असेल, त्याच्या विरुद्ध टिप्पणी करणे यांना कोणी अधिकार दिला? बरं तुम्ही माझ्याशी लढायचे, माझ्या विचारांशी लढायचे, विचारांना लढा, पण तुम्ही माझ्या शरीरावर बोलताय, माझ्या कुटुंबाला त्रास देताय, हे अन्यथा मी खपवून घेणार नाही आणि त्यामुळे मी हतबल झालेलो आहे. पोलीस स्टेशनला मी आज गेलतो तर त्यांना सांगितलंय, लास्टचे तीन दिवसात जर तुम्ही कारवाई नाही केली तर मी माझ्या पद्धतीने काय करायचंय ते करेल. आणि मला मंत्री साहेबांनी म्हणजे उदय सामंत साहेबांनी भेटायला बोलवले आहे, तर त्यासाठी चाललेलो आहे. कारण ते म्हणले घनश्यामजी टोकाचा निर्णय घेणं बरोबर नाही, आयुष्य एकदाच मिळतं, त्यामुळं आयुष्यात जे काही मिळालेलं आहे त्याच्यात सुखी राहूया आणि या लोकांकडे दुर्लक्ष करूया. पण मी साहेबांना सांगितलं, साहेब मी हतबल झालेलो आहे, कारण हे लोक वारंवार माझ्यावर टीका करणं, माझ्यावर बोलणं, बरं मी काही गुन्हा नाही ना केलेला, मी काही यांना बोललेलो नाही, बरं हे का माझ्यावर जळत आहेत? आज एक मराठी माणूस म्हणून मला लाज वाटते, एक मराठी माणूस एका मराठी माणसाने मागं ओढलाय. मी स्वतः मराठी माणूस आहे आणि मला मराठीच माणसं मागं खेचत आहेत, त्यांनीच मला मोठं केलंय आणि आज तेच माझ्या विरोधात उभा राहिला आहेत. बरं काय हे यूट्यूबवाले फ्यूट्यूबवाले ते कमवत आहे, Social Media चं साधन आहे, कमव ना, पण दुसऱ्याच्या जीवावर कशाला कमवत आहे, दुसऱ्याची बदनामी करून का कमवत आहे? कमवा, भलेही माझं नाव वापरून तुम्हाला कमवायचे ना, पण कमवा. चांगलं बोलता आलं तर बोला ना. तुम्हाला माझ्या आई बापाला बोलायचा अधिकार कोणी दिलाय? तुम्हाला बोलण्याचा अधिकार कोणी दिलाय हे मला सांगा ना. माझ्या बहिणींना का बोलतायत?
हे म- अजिबात मी खपवून घेणार नाही. त्यामुळं मी माझ्या जीवनाला कंटाळलेलो आहे. जोपर्यंत पोलीस स्टेशन यांच्यावर कारवाई करीत नाही, जोपर्यंत आरोपी पकडून आणत नाही, तोपर्यंत मी शांत बसणार नाही.
Social Media च्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, Social Media आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.